नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आणि जबरदस्त तडका बसलाय, बघू शकता. तर पंजाबी ढाब्यांची आणि दिल्लीच्या खाऊगल्लीची शान असलेले छोले भटुरे सगळ्यांनाच आवडतात, नाही का? खरं तर लहान मुलांच्याच नाही तर मोठ्यांच्या देखील आवडीच्या डिशमध्ये छोले भटुरे हे नाव हमखास असतंच. ही डिश तुम्ही ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनर कधी पण खाऊ शकता. तर छोले शिजवताना बऱ्याचदा ते कच्चे राहतात, व्यवस्थित शिजले जात नाही. तर त्यासाठी काही टिप्स सांगितले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी छोले आठ तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातलेत. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि आता छान असे शिजण्यासाठी त्यामध्ये इथे मी पाव चमचा सोडा घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं चांगला. त्यामुळे चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि आता हे आपल्याला एक तीन शिट्ट्यामध्येच शिजून जातं व्यवस्थित असं. सोडा टाकल्याने काय होतं, अगदी मस्त असे आतपर्यंत शिजले जातात. तर शिट्ट्या काढून घेऊयात आपण. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायचं. इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे तीन मोठ्या साईजचे बारीक असे आणि खूप छान असे बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी तीन मोठे साईजचे टोमॅटो जे आहेत ते घेतलेले आहेत कट करून. आता याची प्युरी करून घ्यायची आपल्याला आणि कांदा जो आहे तो आपल्याला असाच टाकायचा आहे, तर प्युरी करून घेऊयात. तर छोले जे आहेत ते शिजवून झालेले आहेत आणि मी इथे टोमॅटो प्युरी केली त्याच भांड्यामध्ये इथे मी काही शिजलेले छोले जे आहेत ते याची प्युरी करून घेते. तर हे पाहू शकता, याने काय होतं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे नक्की पहा शेवटपर्यंत. तर आता गरजेनुसार तेल घालायचे पातेल्यामध्ये. तर थोडीशी तर्रीदार करायचे, त्यामुळे जिरी मोहरी घालून घ्यायचं तापलं की तेल. त्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला तेजपत्ता घालायचा आणि दालचिनी घालूयात अगोदर, नंतर दोन तेजपत्त्याची पानं घालूयात. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारा कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तर काही जण हे प्युरी करून घालतात कांद्याची पण, तर तुम्ही तसं पण घालू शकता. पण याने काय होतं, ग्रेव्ही जी आहे ती खूप छान दिसायला पण दिसते आणि लागायला पण छान लागते. तर छानपैकी परतून झालं आहे. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायचं आहे, ती पण तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायची. हे परतून झालं की यामध्ये आता आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायचं आहे. या टोमॅटोच्या प्युरीने काय होतं, कलर छान येतो आणि चवीलाही तितकीच छान लागते. तर छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
यामध्ये आता आपण मसाले घालूयात. तर मसाले घालताना व्हिडिओ स्किप होता कळलाच नाही, त्यामुळे इथे मी आपलं कांदा लसूण मसाला घातलेला आहे, लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे, त्याने कलर खूप छान येतो, लाल तिखट घातलेला आहे आणि थोडासा गरम मसाला पण घातलेला आहे. हे पाहू शकता आपली ग्रे ग्रेव्ही जी आहे ती किती छान झाली. थोडेसे धणे पावडर पण घातलेले आहे मी. यामध्ये आता आपल्याला छोले जे वाटून घेतले होते ते घालायचे, एकदम प्युरी केली होती त्याची पण. आणि आता हे कशासाठी घालायचं आहे तर तुमची ग्रेव्ही जी आहे ती खूप छान अशी दाटसर होते, म्हणजे मसाला एका साईडला होत नाही आणि भाजी एका साईडला होत नाही, तर याने खूप छान अशी दाटसरपणा येतो भाजीला. तर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतले आणि आता याच्यामध्ये शिजलेले छोले घालायचे आणि तुम्हाला पाहायला मिळत असेल किती छान असे शिजलेले आहेत छोले. तीन शिट्ट्यांमध्येच खूप छान असे शिजले जातात. तर मिक्स करून घेऊयात आता हे. तर शिजताना छोले नेहमी थोडासा सोडा घालायचा, त्याने खूप छान असे छोले शिजले जातात. तर मिक्स करून झालं की याच्यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्याची च तरी जी आहे ती छान येते आणि रस्सा देखील छान लागतो. तर मिक्स करून घेऊयात, गरजेनुसार घालायचं आहे, आपल्याला खूप जास्त पातळ भाजी नाही करायचं आहे. आता यावरती मी भरपूर सारा chole masala घातलेला आहे, पूर्ण दहा रुपयाचे पॅकेट येतं ते पूर्ण घातलेलं आहे. तर इथे मी एक नऊ लोकांचं, नऊ ते दहा लोकांची क्वांटिटी केलेली आहे जवळजवळ. आणि इथे मी चवीनुसार मीठ पण घातलं आहे, पहिल्यांदा पण घातलं होतं आपण, आणि छोलेच्या मसाल्यामध्ये पण थोडंफार असतं. तर आता याला आपण चांगली उकळी काढून घ्यायचं आहे, कारण शिजलेलं आहे ऑलरेडी सगळं. तर चांगली उकळी आलेली आहे आणि इथे आता मी तडका देणार आहे त्याला वरतून. तर इथे मी तूप घातलेलं आहे तडक्याच्या पॅनमध्ये, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये घालते मस्त तापलेल्या तुपामध्ये. आणि यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त असा तडका द्यायचा. वा, अमेझिंग! तर किती छान तडका बसला पाहू शकता तुम्ही. तुपाने तडका दिला तर त्याची तरी जी आहे ती खूप छान येते आणि भाजीलाही टेस्ट अजून वाढते. तर किती छान दिसते बघू शकता आपली छोलेची भाजी. आणि ती तुम्हाला दाखवते मी की किती दाटसर मस्त झाली, अशी अगदी ढाब्यावर मिळते त्याच पद्धतीची आपली इथे छोलेची भाजी तयार झालेली आहे. तर याबरोबर खाण्यासाठी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. याबरोबर खाण्यासाठी तुम्ही लच्छा पराठा बनवू शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भटुरेबरोबर खाऊ शकता. भटुरेबरोबर खाणार तर अगदी भन्नाटच बेत होईल तुमचा. तर इथे प्लेटिंग करते, काकडी, कांदा, लिंबू आणि मस्त असे टम्म फुगलेले भटुरे. तर भटुऱ्यांची Recipe मी तुम्हाला तुमच्याशी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढची Recipe तुम्हाला पाहता येईल. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत.